नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्या नवीन वर्ष, नवीन उमेद, नवीन स्वप्ने आणि नवीन संधी मिळो. तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य लाभो, घरामध्ये आनंदाचे आणि भरभराटीचे वातावरण हो. गुढी उभारूया, आनंद साजरा करूया. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आजचा दिवस आहे एकदम शुभ. आज चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आजच्याच दिवशी आहे. त्यामुळे एवढा शुभ दिवस आज असताना आपण काही जर उपाय या दिवशी केले तर माता लक्ष्मी ही नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आपली कुलदेवता ही आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे. तर तुमच्या घरामध्ये खूप अडीअडचणी आहे, तुम्हाला खरंच पैशा पाण्याची खूप गरज आहे, तुमच्या घरामध्ये कोणतंच शुभकार्य होत नाही, तर तुम्हाला या आजच्या दिवशी काही उपाय केले पाहिजेत. तुम्ही हमेशा उपाय करत असता पण त्या उपायाचं तुम्हाला योग्य फळ मिळत नाही. पण आजच्या दिवशी जे उपाय तुम्ही कराल त्याचं योग्य फळ हे तुम्हाला मिळत असतं, कारण एवढा अत्यंत शुभ दिवस आहे आज. त्यामुळे तुम्ही कोणताही जरी उपाय जरी केला तरी त्याचं तुम्हाला पूर्ण फळ हे मिळत असतं. ते उपाय आज फलदायी ठरत असतात. तुमच्या घरामध्ये धन येण्याचे मार्ग बंद झाले आहेत, घरात खूप निगेटिव्हिटी पसरलेली आहे, घरात सतत भांडणं कलश होत असतात, तुमचं संसारिक जीवन बिलकुलही व्यवस्थित चाललेलं नाही, तर तुम्हाला ज्योतिषशास्त्रात सांगितलेला हा गुळाचा उपाय विशेषतः तुम्हाला करायचा आहे. गुळाचा उपाय आजच्या दिवशी खूप महत्त्वाचा आहे आणि हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी धनप्राप्ती करू शकतो. हा 101% प्रभावशाली उपाय आहे आणि खूप लोकांचे अनुभव आहेत की गुढीपाडव्याला गुळाचे उपाय करून ते धनवान झालेले आहात. कोणत्या ना कोणत्या रूपात माता लक्ष्मी तुमच्या घरात येत राहते, तुमची अडकलेली कामंही पूर्ण होत राहतात. त्यामुळे हा गुळाचा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी हा नक्की करायचा आहे. ही अशी एक गुळ म्हणजे अशी एक वस्तू आहे की जी समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तुम्हाला काही गुळाचे तुकडे घेऊन त्याचा काही उपयोग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करायचा आहे. त्यामुळे तुमची हर एक परेशानी निघून जाईल आणि तुमचं जीवन गुळासारखं गोड होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये गुळासारखा गोडवा निर्माण होणार आहे. तुम्हाला हा अंधविश्वास वाटेल मित्रांनो, पण ही सत्य घटना आहे. तुम्ही ज्योतिषशास्त्राचं पेज जरी गुगलवरती ओपन केलं आणि तिथे जरी गुगलवरती जरी गुळाविषयी उपाय तुम्ही ज्योतिषशास्त्रातले बघितले तर तुम्हाला सुद्धा तिथे हा उपाय मिळून जातील. पण त्यातल्या त्यात काही अगदी साधे सोपे उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, जे तुमचं नशीब उघडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहेत. तुम्हाला सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्या अर्घ्यामध्ये तुम्हाला 21 तांदळाचे, त्यानंतर हळद कुंकू टाकायचं आहे, थोडा गुळाचा तुकडा त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि असं अर्घ्य तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचं आहे. त्यानंतर तुमची जर जॉब लागत नसेल, तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर गुळाचा उपाय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गुळाचा एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे, तो एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून तुमच्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा पण तुम्ही कामासंदर्भात बाहेर जाल किंवा तुम्ही जॉबसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी जाल तेव्हा तो गुळाचा तुकडा तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. त्यामुळे तुमचं हे बिघडलेली कामं हे पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळणार आहे. पण हा गुळाचा तुकडा आजच तुम्हाला तयार करून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. आजच्या दिवशी घरामध्ये खूप सकारात्मकता निर्माण झालेली असते. आजचा दिवसच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा उपाय आजच तुम्हाला करायचा आहे. आजच एका लाल कपड्यामध्ये गूळ बांधून तुमच्या तिजोरीच्या तिथे तुम्हाला ठेवायचं आहे, जिथे तुम्ही धन दौलत ठेवता तिथे. आणि जेव्हा पण तुम्ही एखाद्या नवीन कामासाठी, नवीन व्यवसायासाठी जात असाल तेव्हा तो गुळाचा तुकडा घेऊन तुम्हाला बाहेर पडायचा आहे. नवीन वर्षात हा पारंपरिक पद्धतीने आपल्याला साजरा करायचा असतो. तुम्हाला या दिवशी गुढी उभारायचं खूप महत्त्वाचं आहे. गुढीमध्ये एवढी एनर्जी असते, एवढी सकारात्मकता असते आणि एक विश्वासाचं प्रतीक असतं, म्हणजे की आपलं एक कुठलंही काम होणारच, हा एक गुढी आपल्याला विश्वास देत असते आणि तिच्यामध्ये खूप सकारात्मकता भरलेली असते. ते यशाचं प्रतीक म्हणून सुद्धा आपण गुढी उभारत असतो. ती तुम्हाला उत्तर पूर्व या दिशेला उभारायची आहे. तुम्हाला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या इथे गुढी उभारायची असेल, पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही खिडकीमध्ये गुढी उभारली तरी देखील चालेल. गुढीला तुम्हाला रेशमी वस्त्र लावायचं आहे, तांब्याचा तांब्यावरती तुम्हाला लावायचा आहे आणि अशा गुढीला तुम्हाला तुपाचा दिवा, त्याच्यात एक छोटासा गुळाचा तुकडा गुळाचा घालून तुम्हाला हा जो दिवा आहे तो तुम्हाला गुढीजवळ तुम्हाला लावायचा आहे. असा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू वाहून गुढीला तुम्हाला तुमची मनोकामना सांगायची आहे आणि 101% तुमचं हे काम पूर्ण होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला जातो आणि अशा उपायाने लोक करोडपती देखील बनलेले आहेत. तर तुम्हाला अजून एक असा उपाय करायचा आहे की गुढीच्या इथे तुम्हाला 1 रुपयांचे 5 नाणे मांडायचे आहेत आणि त्या नाण्यांची तुम्हाला यथाशक्ती पूजा करायची आहे. हळद कुंकू, अक्षदा, फूल, नैवेद्य दाखवून, अगरबत्ती, धूप दाखवून तुम्हाला त्या नाण्यांची पूजा करायची आहे आणि असे नाणे तुम्हाला लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ते तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. असं केल्याने तुमच्या तिजोरीमध्ये धनाची वाढ होत असते, तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग उघडत असतात आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होत असते. तर हा देखील उपाय अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तुम्हाला जेवढे उपाय सांगितलेले आहे त्यामधील तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी चालेल, तरी तो तुमच्या फायद्याचा नक्कीच ठरणार आहे. तर आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाचा सण. या दिवशी तुमच्या हातून पुण्य हे झालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही गरीब व्यक्तीला गूळ आणि हरभऱ्याची डाळ आजच्या दिवशी जर दान म्हणून दिली तर तुमच्या जीवनातील सारी पापं नष्ट होतील. तुमचं जे काही तुमचं कल्याण होईल आणि तुमच्या जीवन नशीब हे उघडण्याचे मार्ग तुमचे उघडणार आहेत. गुढीपाडव्याला गुळाचा तुपा तुम्हाला मुख्य दरवाजावरती देखील तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला लावला तरी तुम्हाला तो लाभदायक ठरणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात आगमन करणार आहे, कारण आजचा दिवस हा खूप शुभ आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आजचा. त्यामुळे तुम्हाला असा दिवा तुम्ही जरी रात्री संध्याकाळी किंवा सांजेच्या वेळेला दरवाजामध्ये जरी गुळाचा तूप आणि गूळ घालून जो दिवा बनवतो आपण तो लावला तर तो तुम्हाला खूप फायद्याचा ठरणार आहे. या दिवशी तुम्ही कणकेच्या पिठामध्ये थोडासा गूळ घालून हरभऱ्याची डाळ घालून ती जी कणिक आहे त्याची ती माता गोमातेला जरी तुम्ही चारली तरी तुमच्या जीवनातील सारे संकट हे दूर होणार आहेत. तर आजच्या दिवशी तुम्हाला भगवान राम, शंकर, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा यांची पूजा तुम्हाला करायची आहे. त्यांची मनोभावे जर तुम्ही पूजा या दिवशी केली तर तुम्हाला निश्चितच चांगलं फळ भेटणार आहे. आजचा दिवस खूप शुभ आहे. भूमिपूजन करण्यासाठी, नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी, नवीन खरेदारी करण्यासाठी आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. संपूर्ण दिवस खूप शुभ आहे. त्यामुळे यापैकी कोणतेही जरी तुम्ही उपाय दिवसभर कधीही केले तरी त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे लाभ होणार आहे. तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न होऊन येणार आहे आणि आजपासून चैत्र नवरात्री चालू होत आहे. त्यामुळे या चैत्र नवरात्री दिवशी हे उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्या. धन्यवाद.